हॅलो, मी माधुरी आणि आज आपण भाज्यांची हार्वेस्टिंग करूया. इथे बघा, लाल भाजी आहे. मागच्या वेळेस आपण लाल भाजीची हार्वेस्टिंग केली होती आणि बघा किती छान परत फुटलेली आहे. अशी कट केल्याने आपल्याला परत खाण्यासाठी मिळेल आणि कट करून झाल्यानंतर त्याला गांडूळ खत द्यायचे, म्हणजे त्याची परत वाढ चांगली होईल. ही बघा, आज मला एवढी लाल भाजी भेटलेली आहे. आहे ना ताजी ताजी. इथे बघा, पालक आहे आणि पालकची मी 2-3 वेळा हार्वेस्टिंग केलेली आहे, तरीसुद्धा परत वाढलेली आहे. आणि हार्वेस्टिंग करताना याची पानच तोडायची, म्हणजे आपल्याला परत खाण्यासाठी मिळेल. आणि बघा, आज मला एवढी पालक भेटलेली आहे. आणि हे आहे टमॅटो. टमॅटोची सुद्धा आपण आज हार्वेस्टिंग करूया. लाल झाले की समजायचे हार्वेस्टिंगसाठी तयार आहेत. आणि ही मिरची आहे. मिरचीला रोग लागल्यामुळे मिरच्यांची साईज बघा किती छोटी आहे. ही मिरची मी बियांसाठी ठेवलेली आहे आणि अशी लाल झाली की त्याच्या बिया काढून नंतर पुन्हा लावायच्या, म्हणजे परत आपल्याला मिरची खाण्यासाठी मिळेल. ही आंबाडीची भाजी आहे आणि बघा किती छान वाढ झालेली आहे. हिरवी हिरवी दिसते मस्त. इथे बघा, टमाटर, मिरची आणि आंबाडीची भाजी मी तोडलेली आहे. आणि ही कारली आहे. कारलीची पण हार्वेस्टिंग करूया. कारली लावून भरपूर महिने झालेले आहेत आणि फक्त इथे 3च वेल आहेत, पण भरपूर कारली पसरलेली आहे. तुम्ही लावली नसेल तर तुम्ही पण लावा. इथे मी कारली तोडून घेतलेली आहे आणि बघा, आज मला एवढी कारली भेटलेली आहे. Thank you.